होऊ शकतात. ज्याप्रमाणे कुठलाही उत्सव असेल, व्यवहार असेल, व्यवहार असेल, याच्यामध्ये आपण सगळ्यांना आनंद घेतो, सुट्ट्या घेतो, परंतु आपली चोख भूमिका सदैव हे पोलीस बांधव भगिनी जो सदैव निभवत असतात. त्यांना सण उत्सव असला तरी आपली ड्युटी करावी लागते. या ड्युटीचं प्रतीक इथं दिसतंय. सर नमस्कार, फायनल पॉईंट मध्ये आपलं स्वागत असेल. कशा प्रकारे सुरक्षित यंत्रणा आपण इथं राबवत आहे? नेहमीप्रमाणे काही इथं कुठं वाद विवाद काही नाही. पण आपल्याला काय वाटतं, कशा प्रकारे आपण नियोजन केलंय?
दरवर्षीप्रमाणे शांततेत होते, यावेळी शांततेत होते.
ठीक आहे. आपण आरटीओ विभाग कोण दिसतात वायकंडे साहेब, आपल्याला काय वाटतं, कसं हे सर्व ट्रॅफिकचं नियोजन कसं केलं?
ट्रॅफिकचे नियोजन व्यवस्थित केलेले आहे. समोरच्या गाड्या कॉर्नर तिथं बॅरिकेड लावले आहेत. कुठल्या प्रकारचे अवास्तव ठिकाणी येत नाही.
नाही,
शांत बारा गाड्यांचा कार्यक्रम आहे.
ठीक आहे. साधारणतः किती पोलीस नगर परिषद येऊन बरेच दिवस झालेले आहे आणि नगर परिषद आपलं कर्तव्य कार्य अतिशय चोख बजावतो. आपल्या समेत हे सर्व कर्मचारी जोडले गेलेले आहे. अतिशय काटेकोरपणे आपल्या शिस्तीचं पालन असेल, डोळ्यात तेल घालून ते आपलं काम करत आहे. प्रत्येक ठिकाणी फिरताय, कोणाला काही त्रास होत असेल तर त्यावर ते लक्ष घालताय. तर नगर परिषद आपण बघू शकतात, इकडे पुढे तुम्ही थोडंसं हे नगर परिषदचं यांनी टी शर्ट घातलेलं आहे आणि एक स्वच्छता आणि एक रक्षकाचं काम ही भूमिका इथं ते बजावत आहे आणि पोलीस यंत्रणा यांना देखील सहकार्य करत आहे.
धनगरवाड्यात घुसला,
इथं बघू शकतो मुख्य बारा गाडा बारा गाडा आपण याच्या समेत जोडले गेलेला आहे. या बारा गाड्याचा आपण कव्हरेज करतोय फायनल पॉईंटच्या वतीनं आणि बघू शकता सर्व भाविक असतील आजूबाजूला जमा झालेले. या बारा गाड्याचं स्वरूप स्वरूप जे आपण एक मागाशी फिरताना बघितलं, आता हे स्थिर स्वरूपात बघतो.
वाहून गोल्याला, बानूच्या वाड्याला, काय बोलू ग येड्याला, मला टाकील तोड्याला.
धन्यवाद. उत्साह तुम्ही पाहू शकता, किती आनंद घेताना सर्व तरुण
माझ्यावरती रुसला ग देव, माझ्यावरती रुसला, माझ्यावरती रुसला ग देव, माझ्यावरती रुसला.
नवीन गाडा आपण बघू शकता यामध्ये. या पुढे
बानूच्या नादी फसला ग बया, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला.
आपण बघू शकता रावसाहेब कदम यांचा फोटो असलेला हा एक गाडा आहे.
बानूच्या नादी फसला ग बया, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला.
कव्हरेज बघू शकता
बानूच्या नादी फसला ग देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला.
या कव्हरेजमध्ये आपण आपण बघू शकता की रावसाहेब कदम यांचा फोटो असलेला हे सर्व कव्हरेज करायचं काम इथं चालू आहे. राहुल भाऊ आमचे सहकारी याच्या सगळं जोडले गेलेले. राहुल भाऊ,
सोन्याची जेजुरी त्याचा सोन्याचा गवाडा, मीठ मोहऱ्यानी नजर देवाची काढ.
आपण आता बघू शकता तिथं माळीवाडा मंडळ, माळीवाडा मंडळाचा तरुण पोरं असतील, हे तरुण पोरं आपल्याला बघायचं आहे.
हे सोन्याची जेजुरी त्याचा सोन्याचा गवाडा, मीठ मोहऱ्यानी नजर देवाची काढा.
हा एक गाडा असेल,
कलयुगी देवान घेतला या अवतार, ए कलयुगी देवान घेतला या अवतार.
अतिशय सुंदर स्वरूपात इथं दिसतोय. धन्यवाद.
आणि जेजुरीच्या गडावरी शिव मल्हार, जेजुरीच्या गडावरी शिव मल्हार.
आपण बघू शकतो, हे पुन्हा एक गाडा तो फिरत्या स्वरूपात आहे.
ए चला चला उधळूया पिवळा भंडार, ए चला चला उधळूया पिवळा भंडार.
ते तरुण पोरं फिरताय आणि गाड्याचे मालक जोडले गेलेले.
आणि जेजुरीच्या गडावरी शिव मल्हार, जेजुरीच्या गडावरी शिव मल्हार, जेजुरीच्या गडावरी शिव मल्हार. हे देवाधिदेव तो शिव मल्हारी, जाऊन पोचला चंदनपुरी. दिसली त्याला तिथं बानू सुंदरी, म्हणला तिला ग चल गड जेजुरी, गड जेजुरी, गड जेजुरी. हे देवाधिदेव तो शिव मल्हारी, जाऊन पोचला चंदनपुरी. दिसली त्याला तिथं बानू सुंदरी, म्हणला तिला ग चल गड जेजुरी. अधिपती तो देव शिव अवतारी, सपन झालं साकार, त्याचं सपन झालं साकार.
या बैलगाडीचे
खंडेरायाची झाली कारभारी बानुती धनगर.
लाल
हे खंडेरायाची झाली कारभारी बानुती धनगर. खंडेरायाची झाली कारभारी बानुती धनगर. खंडेरायाची झाली कारभारी.
संभाजी महाराजांच्या चौकात आपण पोहोचलो आहे आणि ओझरचा या चौकामध्ये सगळ्यात जास्त भंडारा खेळला जातो. आपण बघू शकतो भंडारा खेळताना सर्व भाविक इथं जमा झालेले आहेत आणि ओझरचे तरुण असतील, ज्येष्ठ असतील.
आज ओझरगावची खंडेराव महाराजांची यात्रा या ठिकाणी साजरी होत आहे. त्यासाठी या बारा बलुतेदार असणाऱ्या सर्व समाजाच्या सर्व घटकांच्या बारा गाडे या ठिकाणी ओझर गावातून निघत असतात, अशी या गावची परंपरा आहे. दोनशे वर्षांची ही परंपरा अतिशय जल्लोषात, उत्साहात धर्मवीर संभाजी महाराज चौक शिवनेरी मित्र मंडळाने या ठिकाणी उत्साहात पार पाडली.
हे भंडाऱ्याचे आपण दृश्य बघू शकतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ओझरच्या अश्वाची जी मेन पूजा, हक्काची पूजा, मानाची पूजा, आपलं नाव सांगायचंय.
नंदकिशोर आंबेडकर.
बर, किती वर्ष आपण ती पूजा करता काय?
भरपूर वर्ष म्हणजे भरपूर म्हणजे आज चौथी पाचवी पिढ्यानपिढ्या.
आपल्या पिढ्यान पिढ्या तेच करता. बरं, आज आपल्यालाच मान आहे का तो?
चोपदार आहे आम्ही, चोपदार आहे आमच्या घरात काठी.
आपल्याला चंपा शेट्टीच्या शुभेच्छा असेल. जय मल्हार. चला, भक्तीचा ओढ घेऊन या महिला भगिनी, लहान चिमुरड्या असतील, या सगळ्या महिला भगिनी आपल्याला दिसत आहे. भगवंताच्या प्रती असलेली श्रद्धा आणि बारा गाड्या ओढण्याची जी चढ ओढ जी चाहूल यांना लागलेली बघू शकता आपण. रस्त्याच्या कडेला सगळे बसलेले या सगळ्या महिला भगिनी आपण बघू शकतो. अतिशय भावनिक आणि धार्मिक वातावरण या ओझरच्या भूमीमध्ये तयार झालेलं आहे. सर्व ग्रामस्थ असतील, महिला भगिनी असतील, आपण बघू शकतो एक आनंद घेताना नवयुवक असतील, हे आमचे काही सहकारी आहे, हे देखील यात्रेचा उत्सव घेतात आमच्या बरोबर आणि त्यांचा एक आनंद असेल. काय बघायला आली? यात्रा बघायला आली का? कसली यात्रा आहे? खंडेराव महाराजांची पूजा करते का तू? खंडेराव महाराजांची पूजा करते? बर, एक छोटी बालगोपाळ असेल, या दोन दोन बालगोपाळ असतील, बघू शकता ते छोटे बालगोपाळ देवाच्या प्रती असलेली त्यांची श्रद्धा, त्यांच्या माता माऊली असतील त्यांच्या समेत जोडले गेलेले आहे. चला बघू शकतो ओझरच्या मुख्य पटांगणामध्ये बारा गाड्या ओढण्याचा जो सोहळा, जो सण उत्सव याची गेल्या अनेक अकरा महिन्यापासून लोक वाट पाहतात. चंपा षष्टीच्या या पावन दिवशी आज सण साजरा केला जातो. बाल चिमुरडे असतील, बालगोपाळ असतील, सर्व भाविक जमा झालेले आहे. आता पुन्हा एकदा आपण फायनल पॉईंट या चॅनलच्या माध्यमातून मुख्य दिशेने आपण मार्गक्रमण करीत आहे. बघू शकतात आपण पुन्हा एकदा सर्व लोकांचा ओघ, ही असंख्य गर्दी आपल्या इच्छा आकांक्षा घेऊन खंडेरावाच्या चरणी आलेल्या आहे आणि बारा गाड्यांचं हिंदू परंपरा ज्या जोपासल्या जातात त्या बघण्यासाठी सगळे लोक उत्सुक आहे. आपणही या कार्यक्रमाचे, या सणाचे, या उत्सवाचे साक्षीदार होण्यासाठी सर्व वेगवेगळ्या गावातून, तालुक्यातून, जिल्ह्यातून, संपूर्ण महाराष्ट्रातून लोक आलेले आहे. आणि आपण इथं बघू शकतात पोलीस यंत्रणा देखील इथं सज्ज झालेली आहे. बारा गाड्या ओढताना जो दोरीचा रोप असतो तो सुद्धा लावला गेलेला आहे. संपूर्ण तयारी करताना पोलीस प्रशासनाचे मुख्य अधिकारी असतील ते देखील मदत करीत आहे. चला आपण आता अजून मुख्य प्रवाहाकडे येऊया. आलेले आहे. सर्व भाविक आतुरतेने वाट बघत आहे. एक एक गाडी जी पूर्ण गावात मिरवली जाते त्या गावांचं आपण कव्हरेज केलं आणि एक एक गाडी जेव्हा येईल ती गाडी सिक्वेन्स प्रमाणे जोडल्या जाईल, प्रत्येक कुळाचा मान ठेवला जाईल आणि हा मान जोपासण्याचं काम संपूर्ण जाती धर्माचा समतोल साधून सर्व धर्म समभाव ही कल्पना घेतली जाते. आता एक दोरी लावली गेलेली आहे, या दोरीच्या आत कोणालाही प्रवेश राहणार नाही. बारा गाड्या आणि अश्व आणि गाडीचे मानकरी हे ओढणार आहे. आपण चला पुढच्या दिशेने आपण चालू. आता मुख्य पटांगणामध्ये आपण बघू शकता पिवळे फेटे घालून सर्व खंडेरावाचे सेवेकरी मुख्य प्रवेशद्वारामध्ये आल्यानंतर, मुख्य बाजारपेठमध्ये आल्यानंतर एक फुलांचा वर्षाव असेल, भांडाराचा थोडासा वर्षाव असेल, ढोल असतील, चोपदार असतील, ताशे वाजवणारे असतील. आपण बघू शकता तर सनाईचं वादन देखील चालू आहे, तुतारीचं वादन देखील चालू आहे. असंख्य भाविकांचा, भक्तांचा जनसागर या लोटल्या गेलेला आहे. अतिशय उत्साही बघा अश्व आपण बघू शकतो, अश्व कव्हर करायचं आहे. अश्व एक दैव स्वरूप त्याच्यात प्राप्त झालेलं आहे आणि त्याची ताकद वाढत चाललेली आहे. संपूर्ण लोकांना न आवडता तो अश्व अतिशय जबाबदारीने एक खंडेराव महाराजांच्या आशीर्वादाची ऊर्जा या अश्वाच्या रूपात आपल्याला दिसत आहे. बघू शकता आपण दोन अश्व सज्ज झालेले आहे बैलगाडी ओढण्यासाठी.
अश्वाच्या बघा, अश्वाची ताकद मी तुम्हाला पुन्हा एकदा आपल्या फायनल पॉईंटच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न असेल. ओझरची यात्रा संपूर्ण कव्हरेज करण्याचा आमचा हाच प्रामाणिक उद्देश होता की धर्म कसा जपला पाहिजे, यात्रेमध्ये धर्माचं काय स्वरूप असतं, का आपण देवाच्या सगळ्या वाहनांची आपण सेवा करतो. आपण बघू शकतात वर गच्चीवर, तिथं सुद्धा भाविकांचा जनसमुदाय हा अतिशय भरून भरलेला आहे. विद्युत रोषणाई असेल, फटाकडे असतील, हे संपूर्ण वातावरण अतिशय भंडारामय झालेलं आहे. सर्व दैवी शक्ती या वातावरणात निर्माण झालेली आहे. असंख्य जनसागर इथं अवतरलेला आहे आणि साक्षी होण्यासाठी की या बारा गाड्या कशा ओढल्या जातात, गाड्याच्या चाकाखालची जी माती असेल ती आपल्या कपाळाला लावल्यानंतर आपल्या आयुष्यातले नैराश्य असेल, रोगराई असेल, पिशाच्य भूत पिशाच्याच्या काही ताकद असेल, या सर्व निघून जाण्याचा एक मार्ग आपले जुने परंपरा वेद पुराण सांगतात आणि तेच सगळे अनुभव इथं आपण घेताना बघतो. बघूया पुन्हा एकदा भंडारा होते, ज्या प्रसिद्ध यात्रेचा भंडारा मुळे मूळ उद्दिष्ट आहे ते आपल्याला आता दिसतंय.
हे खंडेरायाच मंदिला ध्यान, त्याच्या जवळ माझा पंचप्राण. हे खंडेरायाच मंदिला ध्यान, त्याच्या जवळ माझा पंचप्राण. पिवळ्या झेंड्यावर भंडारा उधळी, पिवळ्या झेंड्यावर भंडारा उधळी ग, खंडेरायाची झाली मी मुरळी गबाई मुरळी. हे खंडेरायाची झाली मी मुरळी गबाई मुरळी. हळदी कुंकान उटी माझी भरली, हळदी कुंकान उटी माझी भरली ग, खंडेरायाची झाली मी मुरळी गबाई मुरळी. खंडेरायाची झाली मी मुरळी गबाई मुरळी. हे खंडेरायाची झाली मी मुरळी गबाई मुरळी.
उठली धनगरवाड्याची बानुती नवरी, तुला खबर उठली. धनगरवाड्याची बानुती नवरी नटली, धनगरवाड्याची बानुती नवरी नटली.
जिथं तिथं बानू दिसे राजा खंडेरायाला, कळना काय सुचना त्या हो मलो देवाला. टहाच मारून तो थेट चंदनपुरी आला, टहाच मारून तो थेट चंदनपुरी आला. अन धनगरवाड्याचा देव जावई झाला, धनगरवाड्याचा देव जावई झाला, धनगरवाड्याचा देव जावई झाला. अहो मल्हारीच्या मनाची ती इच्छा पुरी झाली, बानुबाई लग्नाला राजी हो झाली. दीपमाळ पताक्यान मांडव तो सजविला, दीपमाळ पताक्यान मांडव तो सजविला. स्वर्गातून फुलांचा मग वर्षाव झाला. मग धनगरवाड्याचा देव जावई झाला, धनगरवाड्याचा देव जावई झाला, धनगरवाड्याचा देव जावई झाला. तयारी लग्नाची झाली सुरू चंदनपुराला, तयारी लग्नाची झाली सुरू चंदनपुराला, त्या चंदनपुराला. अव निघाली टमटम चला की मल्हारी बानूच्या लग्नाला, निघाली टमटम चला की मल्हारी बानूच्या लग्नाला, मग निघाली टमटम चला की मल्हारी बानूच्या लग्नाला. हो गड जेजुरी वाटेत घेऊया दर्शन, खोबरं भंडाऱ्याची होती तिथं उधळण. चला की लगबग घाई करा तुम्ही ओ साऱ्यांना, चला की लगबग घाई करा तुम्ही ओ साऱ्यांना, तुम्ही ओ साऱ्यांना. मग निघाली टमटम चला की मल्हारी बानूच्या लग्नाला, निघाली टमटम चला की मल्हारी बानूच्या लग्नाला, अव निघाली टमटम चला की मल्हारी बानूच्या लग्नाला.
उडून टाकू संकटांना भंडाऱ्यासारखं. हे मार्तंडाचं नाव आणि बोल येळकोट येळकोट जय मल्हार जय मल्हार जय मल्हार जय मल्हार. येळकोट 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 जय मल्हार जय मल्हार जय मल्हार जय मल्हार.
मोठ्या मोठ्या डोळ्या घाली मिशावर धाव, मोठ्या मोठ्या डोळ्या घाली मिशावर.